पाणी पुरवठा योजना बंद आहे, आठ महिने झालं, त्यामुळं सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई चालू आहे. काय आमदार म्हणून आपण काय करणार आहात?
उद्याच्याला दुष्काळ टंचाईची सांगोला तालुका आणि मतदारसंघाबद्दलची कलेक्टर साहेबांसोबत मीटिंग आहे. ती मीटिंग परवा दिवशी ठेवली होती. मी त्यांना सांगितलं व्ही सीवरती मीटिंगसाठी मी येण्यापेक्षा हा एकदम जिव्हाळ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तर मी सांगोल्याला वेळ काढून त्या ठिकाणी येतो आणि उद्याच्याला त्या ठिकाणी मीटिंग ठेवलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या पाच वर्षामध्ये त्या पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा होणं गरजेचं होतं, पण ते काही कारणास्तव झालेलं नाही. मला याच्यात राजकारण करणं योग्य वाटत नाही, पण स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी ती योजना आणि ते पाणी पंढरपुरावरून सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या घशाची कोरड संपवण्यासाठी आणलेलं आहे आणि त्यांचाच नातोनी त्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि ती माझी जबाबदारी निश्चितपणे पुढच्या काही दिवसामध्ये पाणी आणि पाणी मिळालेलं आणि ती शिरबाई योजना चालू झालेली बातमी मी तुम्हाला फोन करून सांगेन.
आता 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 उपमुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं की आज सांगोल्याच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त निधी हा बापूंच्या काळामध्ये आणला. पाठीमागच्या काळामध्ये तेवढा निधी कधी आला नाही का? म्हणजे ते त्यात काय तथ्य आहे?
निश्चितपणे मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा नातू असल्या कारणाने राज्याचे उपमुख्यमंत्री साहेबांनी जे स्टेटमेंट केलं, एक राज्याचा विधिमंडळाचा एक शिष्टाचार असतो आणि एखाद्याने ते स्टेटमेंट केल्यानंतर त्याच्याबद्दल टीका करणं किंवा त्याच्याबद्दल गैर बोलणं योग्य वाटत नाही. त्याचा पाठपुरावा तुम्हाला जी काही कागदपत्र लागतील पत्रकार बंधू या नात्याने की स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यासाठी आणि मतदारसंघासाठी काय केलं, पहिल्यांदा जनतेच्या घशाची कोरड भागवली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा सोडवला. टेंभू म्हैसाळ असेल, नीरा उजवा कालवा असेल किंवा इतर योजना असतील, त्या योजना स्वर्गीय आबासाहेबांनी आणि स्वर्गीय नागनाथ अण्णा नायकवाड यांनी पाणी परिषदा घेऊन सोडवल्या आणि राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री साहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी त्यांच्या वेळोवेळी भाषणातून पश्चिम महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आणि प्रचाराच्या वेळेस आत्ता पंधरावी विधानसभेचं जी निवडणूक होती या प्रचाराच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आबासाहेबांनी काय या पाण्यासाठी केलं, किती प्रयत्न केले याचा गौरव उद्गार त्या दोघांनी काढलेले. त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा योग्य वाटत नाही. पण निधी किती आला, तो कागदावरती किती आहे, सत्यात किती उतरला याची पुरावेनिशी कुणाला कागद.
हवी असतील तर निश्चितपणे पुढच्या काही दिवसात तुम्हाला मी उपलब्ध करून देऊ शकतो.
एस टी कामगारांचे पगार असतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, असे अनेक प्रश्न सध्या राज्यात आहेत.
पाणी पुरवठ्यामध्ये सर्वात कळीचा मुद्दा जो आहे तो वीज बिलाचा आहे.
मात्र मु- उपमुख्यमंत्र्यांनी आत्ता जी भाषण केलं हे समाधानकारक आहे का राज्याची आत्ताची परिस्थिती?
हा कार्यक्रम हा शासकीय नव्हता, या मतदारसंघाच्या इतिहासातला सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा हा क्षण होता. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला स्वतःच्या हातून जे संविधान दिलं, त्या संविधाना ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी हक्क दिला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होतं. त्याच्यामुळे त्यांनी केलेलं भाषण हे मला वाटतं शंभर टक्के योग्य आहे का अयोग्य आहे ह्याच्यापेक्षा भा ह्याच्या यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांनी दिलेला त्यांच्या फंडातून जो निधी आहे त्याचा सत्कार सोहळा तालुक्याच्या वतीनं ठेवला होता आणि आता मागणी केल्यानंतर पन्नास लाख रुपये अजून जाहीर केलेले आहेत. निश्चितपणे विकासाच्या मुद्द्यावरती हा सत्कार ठेवला होता, ज्याच्यासाठी
नाही नाही तो पुतळा जो आहे तो जयंती उत्सव समितीने दिलेला आहे, शासनाने त्याला दोन कोटी रुपये दिलेले आहेत. पण कुठंतरी शिवसेनेचा कार्यक्रम होता, शिंदे गटाचा कार्यक्रम होता, शहाजी बापूंचा कार्यक्रम होता, उप
बोर्डावरती मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो नाही किंवा स्थानिक आमदारांचा फोटो नाही.
फक्त शिवसेना.
हा तसा मुद्दा किंवा हा मुद्दा मला विचारण्यापेक्षा ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या जयंती उत्सव मंडळांना विचारणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही ते विचारावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. दुसरा कुठला मुद्दा आहे?
विजेचा प्रश्न, पाणी पुरवठा योजनेत पुतळ्याचा मुद्दा आहे तो विजेचा थकले थकीत बिल.
स्वर्गीय आबासाहेब विधिमंडळात ज्या ज्या वेळेस होते, शासनाच्या त्या योजनेमध्ये शिरभावी आणि शिरभावी सारख्या अनेक योजना आदर्श योजना आहेत. एक्क्याऐंशी शिरभावी व एक्क्याऐंशी गावची योजना आहे. या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या घशाची कोरड पुरवणारी ही योजना आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये विजेच्या बिलाच्या थकबाकीचा प्रश्न यायचा त्यावेळेस स्वर्गीय आबासाहेबांनी विधिमंडळामध्ये विशेष बाब म्हणून ती मंजूर करून घेतलेली होती. मागच्या लोकप्रतिनिधींनी त्यावर लक्ष देणं गरजेचं होतं, पण त्याच्यावर आपण भाष्य न करता आज या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने ती माझी जबाबदारी आहे आणि या पुढच्या काही आठवडा दहा दिवसामध्ये ही योजना चालू झालेली तुम्हाला दिसेल.
लाईट बिल भरणार का कोण? म्हणजे शासनाकडून आपण माफ करून घेणार की भरायला लावणार?
निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने याच्या अगोदर त्या लाईट बिलचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने त्यांचा नातू आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने मी तो प्रश्न सोडवेल.
गेल्या काही महिन्यापासून आणि इलेक्शन झाल्यापासून अ, दीपक आबा आणि शहाजी बापू एकत्र आहे, काय फरक पडेल?
आबाचं काम झालंय का?
हो, खुर्ची काय गडबड आहे?
नाही, प्रश्न मला परत एकदा सांगा, कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न फरक पडेल का? हा
विरोध विरोधात
त्यांच्यात ऐक्य दिसून येते राजकारणावरून येणारा आगामी स्वराज निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये फरक परिणाम.
सर
कारण त्यांनी तसं आव्हान केलेलं आहे.
कसं आहे, तो तुम तुमच्या प्रश्नाचा मी आदर करतो. अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्हाला मी निश्चितपणे काय व्यूहरचना असेल, आत्ता दिसताना दिसणं वेगळं आणि असताना असणं वेगळं हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आम्ही तिघही एका कार्यक्रमाला असतो, आम्ही तिघही एकत्र असतो. मध्यंतरी उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या वेळेस मान माजी खासदार रणजितदादांनी तुम्हाला किस्सा ओपनली सांगितलेला आहे. जो स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा संस्कार आहे या तालुक्यावरती पन्नास साठ वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना, तर हा हे निवडणुकीपुरतं आम्ही राजकारण करतो आणि इतर वेळी खेळीमेळीनं आम्ही समाजकारण करतो. तर निश्चितपणे निवडणुकी जाहीर व्हायला वेळ आहे. निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुम्हालाही समजेल आणि तुम्ही डोळे उंचावचाल अशी परिस्थिती नाकारता येत नाही.
तसं ठरलंय का?
अजून काय आहे?
काय नाही आज.